माझ्या आमदार कार्यालयात बसलो असताना त्या रिक्षावाल्याची मुलगी येऊन धाय मोकळून रडायला लागली. मग मी म्हटलं की कोण डीसीपी लावा. आणि मी डीसीपीला असं म्हटलं, गौतमी पाटील असं कोणी असो, तुम्ही केस दाखल करा. ते म्हणाले की गौतमी पाटीलांनी मान्य केलं की मी नव्हते, गाडी माझी होती, त्या रिक्षावाल्याचा सगळा खर्च मी करेन. म्हटलं बा तेवढं मागे लावून करून घ्या, संपला विषय.
दादा, पण ह्याच ह्याच ह्या तुमच्या फोनवरून रोहित पवारांनी तुम्हाला
ते रोहित पवारला काय काम धंदा आहे, लय नेता व्हायला लागला. हा, जरा जरा तरी स्वतःची पद सांभाळून राहा रे बाबा. काय म्हणाला?
टोळी युद्ध होत आहेत पुण्यामध्ये, त्यावर दादा बोलत नाहीत, पण गौतमी पाटीलच्या प्रकरणामध्ये दादा
मला मला रोहित पवारने शिकवण्याची वेळ आलेली नाही. निलेश धायवळ विषयामध्ये मी काय केलं ते काही जाहीरपणे सांगू काय? आपोआप लुकआउटची ऑर्डर निघाली काय? यांना प्रत्येक वेळेला ढोल वाजवण्याची सवय, आम्हाला नाही सवय.
दादा,
सांगलीमध्ये शरद अ, लाड
त्यामुळे ती मुलगी त्या रिक्षावाल्याची, माझे वडील सिरियस आहेत पण अजूनही केस दाखल होत नाही, पळून गेले लोक, नशीब गाडी तरी पकडली आहे. मी डीसीपीला असं म्हटलं की ह्या मुलीच्या वडिलांचा सगळा खर्च तरी याने करावा.
सांगलीमध्ये काही पक्षप्रवेश येत्या काळामध्ये होणार भाजपमध्ये?
आहे मंगळवारी शरद लाडांचं, आता दोनच राहिले, त्यातलं एक मंगळवारी आहे आणि एक बहुधा पुढच्या मंगळवारी.
शरद लाड यांचं
दादा
त्यांनी काही अटी ठेवले दादा?
काही शिल्लक ठेवत नाही.
दादा बाळा
त्यांनी काही अटी वगैरे ठेवलेल्या आहेत का?
ते आधी त्यांचं म्हणणं की माझे वडील सिटिंग आमदार आहेत, तर तुमच्या पार्टीमध्ये जी परंपरा आहे की सगळ्यांनी नोंदणी करायची, जो नोंदणी जास्त करेल त्याला मिळेल, तर मी पण नोंदणी करतो आणि माझा क्लेम राहू द्या. पार्टीमध्ये साधारणतः एक चार महिने सहा महिने आधी नोंदणी कोणाची जास्त, सर्वेमध्ये कोण वर आहे यावर निर्णय होतो.
दादा बाळासाहेबांच्या हाताच्या ठशांसंदर्भात बाळासाहेबांच्या हस्ता हातांच्या ठशांसंदर्भात अ, दसरा मेळाव्यामध्ये खरं तर हे झालं होतं.
दादा, कोल्हापूर भाजपमधला
मी काय झालं, आम्ही गिरणी कामगारांची मुलं, हे अशा मोठ्यांच्या वादात काही आम्ही पडत नाही.
दादा, कोल्हा दादा कोल्हापूर भाजपमधला प्रश्न आहे.
म्हणजे हेच तर माझं वारंवार म्हणणं आहे की फार संस्कृती पाया दळीत उडवली लोकांनी. त्या त्या दिवशी तुम्ही पाहिलं नसेल तर ते पंधरा पाठवतो. यशोमती ठाकूर जे बोलले ते आमच्या बायकांनी पण कानात बोटं घातली. एक महिला नेती असं कसं काय बोललं? ज्या अंधारेबाई, अंधारे ताई, बाई म्हणतात अंधारे ताई, म्हणजे माझा चांगली चांगला संवाद आहे. या आता शिरा ताण ताणून उद्धवजींची बलावण करतात. त्या बाळासाहेब ठाकरे काय म्हणाल्या, त्या म्हाताऱ्याच्या आता झेंडा कशाला असं म्हणाल्या, ती पण कॅसेट दाखवली. हे महाराष्ट्रात राजकारण असं गमतीदार झालं आहे, सकाळी शिव्या घालायचं, संध्याकाळी हार घालायचा.
दादा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं तुम्ही
दादा, भाजपमधला प्रश्न आहे, कोल्हापूर भाजपमधला.
हा
म्हणालात की महायुती ही होणार अशा पद्धतीचा हे केलं, मात्र कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये एका बाजूला धनंजय महाडिकांनी ऐंशी एक्क्याऐंशी जागा मागितल्या.
होणारच. एक गाणे असं म्हणायचं असतं, एकदा रिझर्वेशन पडली की बसू, दुसऱ्या दिवशीपासून सगळेजण नॉर्मलला येते, काय कळेल. आणि ह्या जिल्ह्याप्रती तर मला खात्री आहे की बा साधारणतः मी अवाजवी काही बोलत नाही, कधी कधी पार्टीचं नुकसान करतो आणि त्यामुळे सगळेजण बसून प्रश्न सोडू. मुश्रीफ साहेब काय, धनंजय महाडिक काय, तिकडे राजेश क्षीरसागर काय, सगळे एका दिशेने चालतील. हा,
दादा, कोल्हापूर भाजपमधला प्रश्न आहे. पदाधिकाऱ्यांमधील मतभेद आहेत ते चव्हाट्यावर येत आहेत.
काही काही बिलकुल नाही.
भांडवली बादशाह भाजपमध्ये फिरत आहेत अशा पद्धतीचं वक्तव्य काल करण्यात आलं.
जिवंत माणसांच्या घरामध्ये सुद्धा मतभेद असतात. ही तर सतराशे शंभर घरातून आलेली पार्टी असते, तर थोडं भांडायला भांडायला लागणार काय?
एक शेवटचा प्रश्न आहे की काल महापालिकेमध्ये दोन आमदार आणि एक मंत्री, आरोग्यमंत्री यांनी बैठक घेतली अधिकाऱ्यांची तीन तास. त्यामध्ये एकच सुरू होता की अधिकारी ऐकतच नाहीये, पाठवलेल्या लेटरला बघत सुद्धा नाहीये, तीन तास होऊन सुद्धा काहीच घेत नाही.
म्हणजे काय घटना घडल्या आणि काय पार्श्वभूमीवर ती बैठक झाली मला माहित
खरंच पण अधिकाऱ्यांवर जरब नाही का राज्य सरकार?
नाही. पण मला नाव नाव चेहरा पण माहित नाही की कोण अधिकारी, कोणाचं ऐकलं नाही, मला काय माहितीच नाही.
शहराचा विकास पाणी पुरवठा शंभर कोटीचे रस्ते असतील, पाणी असेल,
उगाचच कोणावर तरी मी बोलून, माझं बोलण्याला एक वजन आहे, तर तो माणूस बात करायला नको. पण स्वतः पालकमंत्री आणि आमदार बसले, त्यांनी समज दिली, आता सुधारणा होईल.
दादा, विजय मेळावा विजय मेळावा घेतला चंद्रकांत दादांनी, पुन्हा एकदा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये लक्ष घातलंय म्हणायचं का?
मी लक्ष काढूनच घेतलं नव्हतं कधी, कधीच लक्ष काढून घेतलं नाही. एक अनेक कार्यकर्ता, नेता, तो कुठे जाणार आहे, कुठे येणार आहे, सगळं माहिती. मंगळवारी मोठा प्रवेश आहे कोल्हापूर जिल्ह्याचा सुद्धा.
नाही, पालकमंत्री झाल्यापासून सांगलीकडे लक्ष होतं तुमचं, पण कोल्हापूरमध्ये असे पक्षाचे तसे फारसे कार्यक्रम होत नाही. आज विजयी
पूर्ण महाराष्ट्रामध्ये मी महाराष्ट्राचा अध्यक्ष असताना लक्ष घालत होतो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये मंत्री म्हणून लक्ष घालतो, पण संघटना म्हणून पश्चिम महाराष्ट्रात लक्ष घालतो. त्यातील सोलापूरला जयकुमार जे आहे, तिकडे शिवेंद्रराजे आहेत. ते माझी आणि देवेंद्रची चर्चा झाली की कोल्हापूर, सांगली, पुणे हे जरा तू लक्ष दे. त्यामुळे मला जे संघटना सांगेल ते मी करत असतो. त्यामुळे कोल्हापुरातून लक्ष कधीच काढून घेतलं नाही. तुमच्या सगळ्यांचे परिचय आहे, तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या सगळ्या घटना मला माहिती आहे.
कोल्हापुरात चमत्कार का होणार का यावेळी? मोठे मोठे
मंगळवारी एक प्रवेश आहे, आता नाही सांगत, संध्याकाळपर्यंत.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एल व्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.